नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला शेवयांची खीर कशी बनवायची आहे ते दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता शेवयाची खीर बनवण्यासाठी लागणारे साहित्य. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, गरम केलेलं दूध आहे. त्याच्यानंतर एक वाटी मी शेवया घेतलेल्या आहे, अशा तोडून घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. इकडे एक वाटी मी तूप घेतलेलं आहे. एक चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे. इथे मी मनुका घेतलेला आहे. इकडे ड्रायफ्रूट घेतलेले आहे, बदाम घेतलेले आहे, काजू घेतलेले आहे. त्याच्यानंतर पिस्ता आणि एक चमचा मी चारोळे घेतलेले आहे. इथे कढई गरम झालेली आहे गॅसवर. आता आपल्याला सर्वात प्रथम तूप टाकायचं आहे. हे ड्रायफ्रूट आपल्याला पहिले भाजून घ्यायचे आहे तुपामध्ये. मनुके पण टाकूया. हे बघा, तुपात चांगले भाजले आहे. आता मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. हे बघा, प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहे. आता आपल्याला त्याच तुपामध्ये ही शेव भाजून घ्यायची आहे. हे बघा, चांगले तुपात मी भाजून घेतलेले आहे. आता आपल्याला दूध हे ओतायचं आहे. त्याच्यानंतर साखर, चांगलं असं एकजीव करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे. चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे ड्रायफ्रूट हे टाकूया.
4 ते 5 मिनिट चांगले आपल्याला उकळी येऊन द्यायचे आहे. हे बघा, मस्त खीर शिजलेली आहे चांगली. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.